किती वाजता येणार ह्याचं काही टायमिंग कळवलं नव्हतं, त्याच्यामुळे असं मी काही थांबू शकलो नाही त्या ह्याच्यामध्ये. पण भीमराव होते, त्यांनी असं त्यांचं स्वागत केलं.
तुमचा त्यांचा वेळ जर मॅच झाला तर तुम्ही भेटला असता का?
शेवटी असताना घरी येणार होते, त्याच्यामुळे घरच्या येणाऱ्या पाहुण्याचं स्वागत केलं पाहिजे या मताचा मी आहे. त्यांनी वेळ कळवला असता तर मी थांबलो असतो.
बाळासाहेब, सातत्याने एक भूमिका तुम्ही मांडता की देशाचं संविधान धोक्यात आहे, ज्यांच्यामुळे आहे त्यांना बाबासाहेबांना वंदन करावं लागतं, त्यांना नतमस्तक व्हावं लागतं.
ते जेव्हा तुम्हाला काही बदलायचं असतं तेव्हा तुम्हीच फार मोठी प्रेमी हे दाखवणं गरजेचं असतं. तेव्हा ते चाललेलं असं मी त्या ठिकाणी मानतो.
कालच्या भेटीमध्ये काही म्हणजे काल त्यांनी जे दर्शन घेतलं त्याच्यामागे काही त्यांना मेसेज द्यायचा असेल तर?
हो, त्यांना असा तोच मेसेज द्यायचा की आम्ही असं बाबासाहेबांना मानतोय, त्याच्यामुळे इनडायरेक्टली आम्ही संविधान मानतोय, पण कुठेही RSS आणि BJP यांचं कुठेही स्टेटमेंट नाही अधिकृतरित्याने की आम्ही या संविधानाला मानतोय असं कुठंही स्टेटमेंट नाही. त्याच्यामुळे असं त्यांनी कितीही नाटकं केली BJP आणि RSSनी, त्यांचा खरा चेहरा आता हा समोर आलेला आहे की त्यांनी जी 1950 साली शपथ खातली होती की येणाऱ्या 100 वर्षामध्ये आम्ही इथली परिस्थिती बदलू आणि हे संविधान बदलू, ही जी त्यांनी शपथ घेतली होती, त्यांना असं वाटतंय की आत्ताच्या याच्यामध्ये आपण असं खरं करू शकतो आणि ते त्यांचं चाललेलं आहे.
बाळासाहेब, 27ला महाविकास आघाडीची बैठक होते. आज एक बैठक होती, मला वाटतं ती पुढे ढकलली गेली. वंचित बहुजन आघाडीचं निमंत्रण होतं काय बैठकीत?
ते आम्हाला त्या बैठकीचं निमंत्रण नव्हतं आणि निमंत्रणाच्या इश्यूवरनं आम्ही काही त्याच्यामध्ये नाही, कारण जे काही ठरलेलं आहे ते मी पुन्हा असं रिपीट करतोय की ते तीन पक्ष 48 जागा ठरवतील आणि त्याच्यानंतर मग इंडिव्हिज्युअली ज्या सीट्स आम्हाला पाहिजे ते त्या त्या पक्षांबरोबर आम्ही बोलणार आणि त्यांनी सोडलं तर आम्ही आघाडीत, त्यांनी नाही सोडलं तर मग त्याच्यामध्ये दुसऱ्या पक्षाला सांगून त्यांनी आम्हाला सोडावं अशा रीतीची असताना चर्चा झाली.
शिवसेनेने 18 जागांच्या या पुन्हा चाचपणी सुरू केलेली आहे. त्यांनी तिथले समन्वयक निवडलेले आहेत. मुंबईतही 4 जागेवर त्यांनी हे केले.
ते त्यांचे इंटरनल प्रश्न आहे, तो इंटरनल प्रश्न महाविकास आघाडी बघतील.
बाळासाहेब, तुम्ही आता जे म्हटलं 27ला जी मीटिंग होत्या महाविकास आघाडीची, त्याच्यात त्यांचा निर्णय होईल. मग बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला ज्या जागा मिळतील त्या नेमकं शिवसेनेच्या कोट्यातून मिळतील की महाविकास आघाडी?
ते नाही, तिथे असं ठरलंय की आम्हाला ज्या जागा पाहिजे त्या समजा काँग्रेसच्या कोट्यामध्ये असेल तर आम्ही काँग्रेसशी बोलू, त्या शिवसेनेच्या कोट्यामध्ये असेल तर आम्ही शिवसेनेशी बोलू, ते NCPच्या कोट्यामध्ये असेल तर आम्ही NCPशी बोलणार.
म्हणजे व्यक्तिगत पक्ष, इंडिव्हिज्युअल पक्षाबरोबर वंचित आघाडी बोलणार अशी परिस्थिती आहे.
म्हणजे तुमचं सर्व सुरळीत सुरू आहे असं म्हणता येईल मग सध्या तुम्ही.
ते आम्हाला जे सांगितलंय त्या प्रमाणात आमचं सुरू, आम्ही असं मानतोय सुरळीत आहे. त्यांचं ठरलं की आमचं सुरळीत झालं, त्यांचं ठरलं नाही तर मग आम्हाला अडचण आहे.
बरं बाळासाहेब, साधारणतः कुठपर्यंत ही बोलणी कंप्लीट होईल आणि पुढच्या
काय माहिती आता किती दिवसात ते पूर्ण करते, त्या टाइमटेबल आमच्याकडे नाही.
बाळासाहेब,
तो त्यांनी त्यांचा टाइमटेबल दिला पाहिजे त्या ह्याच्यामध्ये, त्या सध्या ह्याच्यामध्ये. आणि त्यांनी फायनल केला पाहिजे एवढंच फक्त मला वाटतंय.
काय टाइम बॉन्डिंग असेल?
म्हणजे आमचं काही टाईम बाउंडिंग नाही, आमचे कार्यक्रम चाललेले आहेत. तो आम्ही आमची मशिनरी जी आहे ती ऑइलिंग आम्ही करतो आहोत, जेणेकरून आघाडी झाली की त्या आघाडीच्या पाठीमागे आम्हाला असं पूर्णपणे उभं करतो.
तुमच्या दोन्ही तयारी आहे इकडं आणि 48 जागांची तुमची तयारी सुरू आहे असं म्हणता येईल किंवा मग आघाडी?
नाही, 48 जागेची आम्ही उमेदवाराची नाही फायनल हे करतो ना, आम्ही असं सभा घेतो.
ओके. बाळासाहेब, केंद्रीय नेतृत्व जे आहे काँग्रेसचं हायकमांडचं, त्यांच्याशी काही पुढच्या काही काळात काही भेटीगाठी आहेत का तुमच्या?
मी maharashtra सोडून जाणारच नाही आहे, त्याच्यामुळे असं इलेक्शन होईपर्यंत. त्याच्यामुळे दिल्लीतले नेते maharashtra त आले तरच त्यांच्या भेटीगाठी होतील, नाही तर नाही.
माझा एक प्रश्न एक महत्वाचा आहे. जरांगे पाटलांचं आता जे आंदोलन त्यांनी 24 पासून परत एका आंदोलनाची केलेली आहे, काय सल्ला राहील? आता एक तर सरकारनं निर्णय घेतलेला आहे, जरांगे पाटील वेगळं एक हे करतायत,
म्हणजे मी जरांगे पाटलांना जे म्हणालो होतो की बा तुम्ही आता पॉलिटिकल हा लढा केला पाहिजे. तुम्ही ज्या अर्थी म्हणताय की तुम्हाला एकनाथ शिंदेनी फसवलं, अजित पवारांनी फसवलं, त्याच्यानंतर शरद पवारांनी फसवलं, त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीसने फसवलं. आता त्यांच्यावरतीच तुम्ही जर विश्वास ठेवणार असाल तर तुमची पुन्हा फसगत होणार आहे. आता फसगत करायची नसेल तर पॉलिटिकल पॉवर ही तुम्हाला उभी करायला आणि लोक उभी राहिलेली आहेत. जेव्हा आम्ही सगळं म्हणालो जरांगे पाटलां आपल्याच माध्यमातून की जालना कॉन्स्टिट्युन्सी त्यांनी लढावी, इंडिपेंडेंटली लढावी ते.
राजकीय पक्ष काय म्हणतात
आणि दुसरं त्याच्यामध्ये जे आहे म्हणजे जरांगे पाटलांचं हे आंदोलन सुरुवात झालं. माझी माहिती अशी आहे की ओबीसीवाले सुद्धा मोर्चा काढायला निघालेले आहेत.
पुढे पुढे होईल काय बाळासाहेब या पूर्ण आंदोलन? जरांगे पाटलांनी जो स्टँड घेतला सध्या त्याचा शेवट काय?
ते जोपर्यंत पॉलिटिकल स्टँड घेत नाही तोपर्यंत ते पाहिजे ते करू शकणार नाही. <clears throat> नाही तर या सगळ्या निजामी मराठ्याने अण्णाराव पाटलापासून ते खेडेकरापर्यंत सगळ्यांना पचवून टाकलेलं आहे. तेव्हा जरांगे पाटील ही त्यातले वेगळे आहेत हे जर दाखवायचं असेल त्यांना, तर त्यांनी जालना लोकसभा ही जिंकली पाहिजे, लढली पाहिजे. जिंकतील ते याची माझी खात्री आहे. आणि ते झालं तर येणाऱ्या विधानसभेमध्ये ते आपला दबाव गट उभा करू शकतात आणि त्यामार्फत ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ते शाबूत करू शकतात.
विधानसभेपर्यंत एखादा राजकीय पक्ष त्यांनी स्थापन करावा असा सल्ला तुम्ही द्याल?
नाही, त्यांनी पहिल्यांदा स्वतःला पॉलिटिकली इस्टॅब्लिश केलं पाहिजे. आता त्यांनी जर लढले नाही तर माझ्या अंदाजानं त्यांचाही अण्णाराव पाटील झाला असं मी त्या ठिकाणी मानतो.
वंचितकडून उमेदवारी द्याल त्यांना?
ते मी तर त्यांना म्हणतोय की त्यांनी अपक्ष लढलं, कुठल्याही पक्षाबरोबर नाही. कारण का कुठल्याही पक्षाबरोबर राहिलं की त्या पक्षाची बंधनं येतात. त्यांना असणारं त्यांची मागणी आत्ता जर पाहिली आपण तर वंचितशिवाय त्यांना असणारा पाठिंबा कोणीच देत नाहीये. काँग्रेस तर बोलत म्हणजे डबल भाष्य चाललेलं आहे. सभागृहामध्ये मान्यता का नाही तर टांगती तलवार आहे, आतमध्ये झालं, बाहेर आलं की आमचा पाठिंबा, म्हणजे बाहेर आलं तर त्यांचा विरोध. एनसीपी नरोबा कुंजोबा अशीच असणारी परिस्थिती आहे. बीजेपी जी आहे मुकामार म्हणतो आपण तसा मुकामार सहन करते. त्याच्यामध्ये फक्त असणारा ऍक्टिव्ह भूमिका जी आहे ती असणारी एकनाथ शिंदेची आहे आणि त्यालाही आता एकनाथ शिंदेनाही जरांगेने कंडेम करून मोकळा झालेला आहे.
बाळासाहेब, काल तर ते स्टेटमेंट आता सर्व नेत्यांना आजमावून पाहिलं, सर्वांना विश्वास ठेवून पाहिला, तर एक विश्वासपात्र नेता एकच आहे, बाळासाहेब आंबेडकर. एवढा विश्वास म्हणजे त्यांना तुमच्यावर आहे, बाकीच्या नेत्यांना म्हणजे समजून घेण्या जरांगेंना कमी पडले असं वाटतं का तुम्हाला?
माझं म्हणणं असं आहे की प्रत्येकाचं आकलन असतं, त्याप्रमाणे ते करतात.